अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावेच लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत आणि आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या ह्या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी फुटकी कशी का होईना, आपले आई वडील किंवा मग आजी असेल तर जे जश ते जशी देवपूजा करत होते त्यांचं पाहून आपण देवपूजा करायला शिकतो. आणि आपण असंही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला ह्या देवपूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला ह्या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवून किंवा ह्या गोष्टी धरून तुम्ही देवपूजा करत असाल तर तुम्हाला ह्या देवपूजेचं फळ मिळतं. आता दररोज देवपूजा करूनही काहीजण म्हणतात की आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर दे तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुम्ही जर का या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्र प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावतात ना, तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला साईडला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे.
आता कित्येक जण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये एक शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासोबत आज एक गोष्ट शेअर करणार आहे की आपल्या स्वामींच्या कृपेने मी सुद्धा एक नवीन बिझनेस स्टार्ट केला आहे ॲज अ ग्राफिक डिझायनर. मग तुमच्या बिझनेससाठी जर तशी काही रिक्वायरमेंट असेल, जसं लोगो, बिझनेस कार्ड किंवा इंस्टाग्राम पोस्ट, स्टोरी ज्या काही बनवायच्या असतील तुमच्या बिझनेसच्या मार्केटिंगसाठी, ते मी बनवते. जसं तुम्ही मला माझ्या व्हिडिओला रिस्पॉन्स देता, तुमच्या आशीर्वादामुळे माझं चॅनल खूप चाललं आहे, तसं मला या बिझनेसमध्ये सुद्धा तुम्ही सपोर्ट करा आणि तुमच्या आशीर्वादाने माझा बिझनेसही खूप चालू दे, हीच माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि हा बिझनेस स्टार्ट करण्यामागे एक छोटंसं कारण आहे, ते म्हणजे माझं बाळ. कारण मी जॉब करत होते आणि लहान बाळ असल्यामुळे मी बाहेर जाऊ शकत नव्हते, जॉब करू शकत नव्हते. पण घरी सपोर्ट कर करण्यासाठी किंवा नवऱ्याला सपोर्ट करण्यासाठी मी ठरवलं आहे की घरातूनच बिझनेस स्टार्ट करायचा, जसं की मी माझ्या बाळाकडे सुद्धा लक्ष देऊ शकेल. जर एखादी मराठी मुलगी बिझनेस करते तर तुमचा रिस्पॉन्स, तुमचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला माहिती आहे माझे स्वामी माझ्यासोबत नेहमी आहेत, त्यांच्यासोबत आहे, ते सोबत आहेत, त्यामुळे माझा बिझनेस चालेलही. पण तुमचासुद्धा रिस्पॉन्स, तुमचा सपोर्ट नेहमीच मला असू दे. मी माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्हाला काही रिक्वायरमेंट तशी असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपला मेसेज मला करू शकता. तर आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपण म्हणतो की जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसू, जाऊ दे, देवपूजा तर करायची आहे, पाच दहा मिनटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचं देखील दोष हे आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची, बघा आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरं किंवा तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यांच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळी घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही कधी काय तुम्ही कधी कधी काय करता तर एक कटोरी किंवा भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही आहे, यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष लागतातच. तर देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा तर सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटात घ्या. का ते काढून घेतल्यानंतर एक तांब्याचा तांब्या जो असतो तो तुम्ही पाणी त्याच्यामध्ये भरून घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा एखादं कटोरं कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्यानं भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा जर असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वरतून तुम्ही त्याच्यावर पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा त्याला आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती जास्त चांगली चोळून घ्या. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकतात. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकतात. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. मग त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच ठेवायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळाले पाहिजे आणि या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे.
त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले जे पाणी आहे हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी जे देवाचं पाणी आहे तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांचे किंवा इतर झाडांच्या कुंड्या जर असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्याला पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये सुद्धा तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे जर झाडेच नसतील, कुंड्याच नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठी मोठी झाडं असतील, गार्डन असेल, तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही, तर अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी काही झाडं असेल त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं ही पावित्र्य राखलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं? तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता हे पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच